अक्कलकोट तालुका विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोषकुमार खंडू इंगळे हे नव्या उमेदीचे कार्यकर्ते असून त्यांच्यात समाजकार्य करण्याची क्षमता आहे. वंचित बहुजन आघाडीनं विधानसभा निवडणुकीत सर्व क्षमतेनं प्रचार केला असून वंचित बहुजन आघाडीचे संतोषकुमार इंगळे यांनाच प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन बाळासाहेब आंबेडकरांनी अक्कलकोट तालुक्यातील मतदारांना केलं आहे.
दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संतोष कुमार खंडू इंगळे हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहेत. ते तरुण आहेत, होतकरू आहेत, उद्योजक आहेत आणि त्यांच्याकडे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील तरुणांना हाताला काम देण्याची योजनाही आहे. मी तमाम अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील आवा उमे मतदारांना आवाहन करतोय की आपण एका होतकरू उमदा उमेदवाराला मतदान करावं. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, तेव्हा गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो.
मायबाप जनतेनं पहिल्या दिवसापासूनच मला भरभरून साथ दिली, प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचा मी ऋणी राहीन, असं भावनिक आवाहन वंचितचे अक्कलकोटचे उमेदवार संतोषकुमार खंडू इंगळे यांनी केलं. यावेळी वंचितनं अक्कलकोट शहरातून भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं.